तर पुढचा ग्रुप प्लीज या. मित्रमंडळ, कविता तुझी माझी. तुम्ही माईक बघून बसता, कुठेही बसा.
माईक जवळ घ्या.
तिघी शेजारी शेजारी बसला तरी चालेल.
हॅलो.
हॅलो. हातात हातात.
हा गट आहे मित्रमंडळ.
सर्व रसिक प्रेक्षकांना नमस्कार. सहर्ष सादर करीत आहोत कविता तुझी माझी.
कविता. मी न कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी, मी न कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी, कशी अचानक, कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी.
वा. क्या बात.
मी न कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी, कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी.
वा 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 स्नेहा, एकदम मस्त.
छान अतिशय सुंदर, खूप सुंदर लिहिलंय.
एकदम सुंदर. अगदी, म्हणजे कवितेच्या निर्मितीची प्रक्रिया इतक्या सुंदर शब्दामध्ये उलगडून सांगितली. आणि बघ ना, म्हणजे उर्वशीची
अगदी अगदी.
ती उपमा किती चपखल आहे की उर्वशीचं सौंदर्य आणि कवितेतले जे शब्द, त्या शब्द सौंदर्य, त्याची कमनीयता, इतकी चपखल उपमा आहे.
उपमा
आणि कविता कशीच स्फुरते, स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो असतो, कविता करावी नाही लागत. जी आतून येते, जी मनातून येते आणि कागदावर झरझर लिहून होतं ती कविता.
खरंच आहे, खरंच.
त्याच्याबद्दल
ते ह्या ओळी थांब थांब, कोणाच्या आहे ते मी मगाचपासून आठवते, खरं तर नाव तोंडावर आहे पण आठवत नाहीये.
बघ बघ आठवेल.
हा, संजीवनी मराठे.
बरोबर. या ओळी संजीवनी मराठ्यांच्या आहेत आणि इतकं सुंदर लिहिलंय त्यांनी कवितेबद्दल की कवितेची प्रक्रिया सांगितली की कविता कशी स्फुरते.
आणि अलका, मला वाटतं तुला माहितीये का की स्नेहाला आता ही कविता का आठवली असेल?
अगं
कारण तिची पण अशीच एक कविता साधारण या आशयाशी जुळणारी आहे मला वाटतं. नाव नाही आठवत आहे मला, पण खूप दिवसांपूर्वी ऐकल्यासारखं वाटतंय. तर अशी आहे का एखादी तुझी कविता?
अगं मी अशी म्हणजे मी शब्दांवरती लिहिले, म्हणजे कवितेवरची कविता किंवा शब्दांवरची कविता. शब्दप्रेम ज्याला असतं ते काय असतं, कसं वाटतं त्याला, त्याच्याबद्दलच्या माझ्या भावना या कवितेत आहेत.
जरा प्लीज परत एकदा होऊन जाऊ दे.
<laughs> कवितेचं नाव आहे शब्दगान. माझ्या मनाच्या अंगणी शब्द रिमझिम गाणी. माझ्या मनाच्या अंगणी शब्द रिमझिम गाणी, शब्द सखीच्या मिठीत डोळा आनंदाचे पाणी.
क्या बात!
शब्द सखीच्या मिठीत डोळा आनंदाचे पाणी. शब्द ओघळे ओघळे मोती याच्या सरापरी. शब्द ओघळे ओघळे मोती याच्या सरापरी, स्वर तालांचे विळखे शब्दा भरून यावरी. स्वर तालांचे विळखे शब्दा भरून यावरी. माझ्या मनाच्या आभाळी शब्द पाखरांचा थवा. माझ्या मनाच्या आभाळी शब्द पाखरांचा थवा, रोज नवीन पहाट स्वर कोकिळेचा नवा. रोज नवीन पहाट स्वर कोकिळेचा नवा. माझ्या मनाच्या डोहात शब्द स्वरांचेच पाणी. माझ्या मनाच्या डोहात शब्द स्वरांचेच पाणी, स्वर तालांच्या लहरींनी माझी भिजलेली गाणी. स्वर तालांच्या लहरींनी माझी भिजलेली गाणी.
फारच छान, अतिशय सुंदर.
खूपच छान, खूपच छान. म्हणजे भिजलेली गाणी म्हणजे बघा, कविता निर्मितीची प्रक्रिया किती छान असते. म्हणजे कविता कवीला सुचते आणि त्या कवितेचं शेवटी गाणं होण्यापर्यंतची त्याचा प्रवास असतो. आणि हा प्रवास म्हणजे खरंच आपण बघतो की काही काही कवींच्या कविता आपण कविता म्हणून वाचतो आणि हळूहळू त्याची गाणी होतात आणि ती गाणी आपल्या ओठांवर रुजतात अक्षरशः, नाही का गं?
आणि आपणही त्याच तिघींनी हा अनुभव घेतलाय खरं तर.
अगदी खरं.
आपल्या कोविडमध्ये आमचा लॉकडाऊन प्रोजेक्ट होता की निसर्गोत्सव, आणि आपण त्याच्यामध्ये कविता लिहिल्या आणि
हां, म्हणजे निसर्ग हा विषय घेऊन त्याच्यावरती सुरुवातीला फुलांचा विषय घेतला होता आणि असा विषय घेऊन कविता लिहिण्याचा प्रयत्न केला.
कविता घेतला, प्रयत्न केला.
आणि खरं तर हा अनुभव खूपच वेगळा होता. सांगायला आवडेल की आतापर्यंत प्रसिद्ध कवींच्या कवितांची गाणी झालेली गाणी गुणगुणत आलो होतो, पण आपण स्वतः सुचलेल्या, स्वतः समोर दिसलेल्या कवितेचं गाणं होताना आम्ही त्याच्यात सहभागी होऊ शकलो, तो प्रवास अनुभवू शकलो. हा अनुभव खरंच खूप वेगळा होता.
खूप छान होता.
आणि मला वाटतं अलकाला तो जास्त वेगळा वाटला असेल.
वाटला असेल.
त्याचं कारण असं की तिने केवड्यावरती जी कविता लिहिली त्याचं लोकगीत झालं पुढे.
लोकगीताच्या बाजातली कविता झाली तुझी.
पण मला तिला तेच विचारायला आता आवडेल की तुला हे लोकगीताचा बाज कसा सुचला? म्हणजे
आता कसं झालं की आम्ही फुलांवरती कविता करत होतो, तर मला केवडा हा विषय देण्यात आला आणि मला सांगितलं की केवड्यावरती कविता लिही. तर मी माझं माहेर जे आहे ना ते विरारचं आहे. तर विरार, वसई, अर्नाळा, आगाशी हा सगळा जो भाग आहे हा समुद्रकिनाऱ्याचा भाग आहे. आणि लहानपणापासून फुलं, फुलांच्या वाड्या, केवडा, गणपतीला विशेषतः केवडा बाजारात विकायला येतो. तिकडच्या ज्या कोळी बायका असतात कोळी समाजाच्या, त्या केवडा केसामध्ये माळतात. तर हे सगळं बॅकग्राऊंड कुठेतरी माझ्या मनात होतं. तर मी केवड्यावरती एक साधी कविता लिहिली, तरी माझं मन भरलं नाही आणि कुठेतरी आतमध्ये माझ्या मनामध्ये तो केवडा दरवळतच राहिला आणि तो वाट बघत होता अभिव्यक्तीची. आणि माझ्या मनात एक अशी सखू दडलेली होती लहानपणापासून की त्या सखूवरती मी कविता लिहिली. तर ती छोटीशी गोष्ट होती की गणपतीसाठी केवडा आणायला सखू रानात गेली आहे, खूप पाऊस पडतोय आणि ती खूप डेअरिंग करून अशी रानात जाते आणि केवडा आणण्यासाठी ती पुढे जाते. आणि वाटेत तिला साप नाग भेटतो, कारण केवड्याच्या आजूबाजूला नागाचं सापांचं वास्तव्य असतं. तर ती त्याला हात जोडते आणि सांगते, मी गणपतीसाठी केवडा आणायला जाते, प्लीज माझी वाट सोड. आणि तो निघून जातो आणि ती परत घरी येते. तर ही छोटीशी गोष्ट.
सखू प्लीज म्हणाली का कवितेत?
<laughs> तर सखू प्लीज नाही म्हणाली, पण कविता मी लिहिली आणि ती कोळीगीताच्या ठेक्यावरती बसवली गेली आणि त्याचं गाणं झालं.
आहे का ग तुझ्याकडे ठेका तो?
मला वाटलंच की तुमच्यापैकी हा प्रश्न कोणीतरी विचारणार, म्हणून मी तेच शोधत होते.
नाही असला तर बघ आपण म्हणूयात. म्हणजे आपण जो आनंद घेतला ना तो या सगळ्यांना घेता येईल.
हो हो, जरूर जरूर.
गणपती सणाला सणाला केवरा आणाला आणाला, गेली गो गेली गो रानाला, सखुबाची गेली गो गेली गो रानाला. दाटत्या रानात रानात हिरव्या दरीत दरीत, पानांच्या गर्दीत गर्दीत, केवरा पिवला पिवला, रानाला गेली गो रानाला, सखुबाची गेली गो गेली गो रानाला. रानात पाऊस पाऊस, दरीत पाऊस पाऊस, दरवले सुवास सुवास, बनी केवरा केवरा फुलोला. केवऱ्या बनात बनात, सखूच्या वाटत वाटत, नागोबा डुलत डुलत, सखू पाहिन पाहिन नागाला. केवरा केवरा आनाला, सखू माझी गेली गो गेली गो रानाला. सांग जोडून जोडून ती हात, सोड माझी र माझी र तू वाट, हव केवऱ्याच केवऱ्याच पान, माझ्या गणपती गणपती बाप्पाला. घेता बाप्पाच बाप्पाच नाव, फिर मागतो मागतो नाग, सखू केवरा केवरा घेऊन आली माघारी माघारी घराला. सखू माझी आली गो आली गो घराला, सखू माझी आली गो आली गो घराला, सखू माझी आली गो आली गो घराला. <laughs> काय मजा आली ग. तू तुझ्या माहेरी गेलीस अलका खरं तर, पण आम्ही ना सगळं फिरून आली, पण आम्ही या उन्हाळ्यात चक्क
वसई, विरार, अर्नाळा सगळं फिरून आले.
हो, म्हणजे या बँगलोरच्या कडक उन्हाळ्यात झिम्माड पावसात जाऊन आलो.
झिम्मा उन्हाळ्यात पावसात जाऊन रानात जाऊन आलो आम्ही.
झिम्माड पाऊस म्हटलं की काय आठवतं?
हां, म्हणजे
हा, झिम्माड पाऊस म्हटलं की काय आठवतं?
पाऊस हा खरं तर सगळ्याच कवींचा लाडका विषय. म्हणजे असे कुणीही कवी नसतील की ज्यांनी पावसावरती काही ओळी लिहिल्या नसतील.
अगदी अगदी लिहिलं नाही. खरंय.
म्हणजे पावसावर वेगवेगळ्या मूड्सच्या कविता आहेत आपल्याकडे, पण तरीही पाऊस म्हटलं की मला वाटतं पहिल्यांदा अगदी जो पहिला शब्द आठवतो तो म्हणजे मेघमल्हार.
हम्म. <laughs> खरंय.
आणि आमच्या स्नेहाबाईंची कविता आहे मेघमल्हारावरती.
<laughs> हो, म्हणूनच ती म्हणली ना खरंय.
ऐकवते ऐकवते. कवितेचं नाव आहे मेघमल्हार.
मेघ मल्हाराची धून ओल्या पावसाची खुण. मेघ मल्हाराची धून ओल्या पावसाची खूण, ताला सुरांच्या लयीत गेली सर बरसून. ताला सुरांच्या लयीत गेली सर बरसून. मेघ गडद जांभळा, मेघ फिकट सावळा. मेघ गडद जांभळा, मेघ फिकट सावळा, मेघ अंगणात दारी सडा शिंपुनिया गेला. मेघ अंगणात दारी सडा शिंपुनिया गेला. रिम झिमली अंगणी पावसाची सर ओली. रिम झिमली अंगणी पावसाची सर ओली, दारी पावसाचा झिम्मा माती सुगंधल्या लेणी. दारी पावसाचा झिम्मा माती सुगंधल्या लेणी. असा झिम्माड पाऊस येती ओथंबुनी धारा. असा झिम्माड पाऊस येती ओथंबुनी धारा, मेघ मल्हाराच्या सवे हर्षली ही वसुंधरा. मेघ मल्हाराच्या सवे हर्षली ही वसुंधरा.
वा वा, मस्त मस्त.
फार सुंदर. फारच सुंदर. म्हणजे 2 मिनिटं मी खरंच त्या पावसात अजूनही मी भिजतीये, म्हणजे त्या झिम्माड पावसातनं बाहेरच पडावंसं वाटत नाहीये.
खरंय.
आणि तो निळा सावळा मेघ म्हटल्यानंतर अगदी सावळा श्रीकृष्ण डोळ्यासमोर उभा राहतो.
डोळ्यासमोर आलं.
म्हणजे अगदी पाऊस, कृष्ण, सगळेच कवितांचे लाडके विषय.
हो अलका, म्हणजे तू म्हणालीस ते बरोबर आहे की सावळा मेघ म्हटल्यावरती कृष्ण डोळ्यासमोर येतो. पण आता अजून एक वेगळा विचार मनात आला कुठेतरी की मेघ सावळा पावसाळ्यातला भरून आलेला, आणि तू शेवटची जी ओळ म्हटलीस की हर्षली ही वसुंधरा, तर ही वसुंधरा इतकी मोठी ही पृथ्वी आणि तो इतकासा भरून आलेला सावळा मेघ, पण तो संपूर्ण पृथ्वीला आनंद देतो तिला.
खरंय.
पण हे सामर्थ्य त्याच्यामध्ये कुठून आलं असेल? तर तो इतकासा मेघ ओतप्रोत भरलेला, पण स्वतःकडे एकही थेंब न ठेवता जेव्हा तो अगदी पूर्णपणे देऊन टाकतो, रिकामा होतो, रिक्त होतो, तेव्हा तो दुसऱ्याला आनंद देऊ शकतो.
रिक्त.
तर मला वाटतं हे कुठेतरी आता एकदम मनात आलं की निसर्गाकडून काय आपण शिकण्यासारखं आहे.
खूप शिकण्यासारखं. भरभरून कसं द्यावं,
भरभरून कसं द्यावं, कसं रित व्हावं, कसं
खरंच आहे, खरंच आहे.
कसं रिक्त
मोकळं व्हावं.
कसं रित व्हावं.
हां.
ही ही ना अलका, हिच्या नवीन कवितेची नांदी आहे ही. कसं मोकळं व्हावं, कसं रिक्त व्हावं.
नाही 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 नाही, नवीन कवितेची नांदी नाही. जसं तू फेट्यावरती लिहिली होतीस कविता, तसं एक आता बसल्या बसल्या प्राजक्ताची कविता आठवली की, आणि ही जशी कोळी गीताच्या निमित्ताने माहेरी जाऊन आली, तसं प्राजक्त म्हटलं की मलाही माहेरचा वाडा आठवतो. त्या वाड्यातलं अंगण, अंगणातला तो प्राजक्ताचं झाड आणि त्या झाडाखाली पडलेला सडा.
अरे वा, होऊन जाऊ दे म्हण.
तर कवितेचं नाव आहे प्राजक्त.
साद माहेर घालते उभा चिरे बंदी वाडा, सय अंगणाची येई पडे प्राजक्ताचा सडा. देठा देठात केशर दली अत्तराची कुपी, धुंद बहर सर्वांगी माया सारी होई रीती. दिव्य पारिजात ऐसा दारी भामेच्या शोभतो, रुक्मिणीसी देता फुले काय गुपित सांगतो. नको गर्व काम क्रोध असो निर्मळ जीवन, नको गर्व काम क्रोध असो निर्मळ जीवन. दान बीज हे रुजावे रिक्त होई जाने मन, दान बीज हे रुजावे रिक्त होई जाने मन. रिक्त अंतरात नांदे सुख शांती समाधान, रिक्त अंतरात नांदे सुख शांती समाधान. इवलासा सृष्टीदूत गाई चैतन्याचे गान, इवलासा सृष्टीदूत गाई चैतन्याचे गान.
वाह! अरे वाह! किती सुंदर.
मानसी, अगदी अगदी सुंदर. म्हणजे पारिजाताचं फूल इतकं नाजूक आणि इवलालं असतं खरं सांगायचं तर, आणि त्यातून केवढी मोठी शिकवण, त्याचं जीवनच किती अल्पसं असतं.
खरंच आहे, म्हणजे अगदी एक दिवसाचं आयुष्य त्याचं राहिलेलं.
आणि पहाटे बघावं तर पूर्ण पारिजातकाचा सडा पडलेला असतो. म्हणजे खाली खाली ओघळून ते समर्पित करतं स्वतःला पूर्णपणे, सुवास देतं आणि त्याचं आयुष्य संपतं खरं तर ते. आणि दिलं संपूर्ण मोकळं झाल्याशिवाय मला वाटतं काही मिळत नाही ते, असं मला वाटतं की पूर्ण द्यावं लागतं स्वतःला, नाही का गं?
खरंच आहे, खरंच आहे.
आणि सगळ्यात गमतीचा भाग म्हणजे याच्यातली कृष्णाची गंमत, की सत्यभामेवरती इतकं मोठं प्रेम, तिच्या हट्टाखातर पारिजात लावला, पण व्यवस्था अशी केली की बरोबर रुक्मिणीच्या दारामध्ये त्याच्या फुलांचा सडा पडेल.
खरंच. पण
म्हणजे किती किती गंमत आहे नाही का?
कृष्णाची चतुराई किती छान ना, म्हणजे
आणि कृष्णाशिवाय कविता नाही.
कृष्णाशिवाय कविता नाही.
जसं जसा पाऊस सगळ्या कवींचा लाडका ना, तसा कृष्ण पण, की ज्यांनी कृष्णावर लिहिलं नाही असा विरळाच असेल कोणीतरी. हो की नाही?
हो, हो.
आणि तुमच्या कथकमध्ये तर कृष्णलीला किती दाखवल्या जातात.
हो, दाखवल्या जातात.
हां?
कथकवरती आहेच, म्हणजे कृष्णचरित्राचा प्रभाव आहेच.
हां, प्रामुख्यानं कृष्णाच्या लीला खूप दाखवल्या जातात कथकमधून.
हो, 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 हो.
मग आपण असं करूया ना, तुझी कविता माझ्याकडे काय काय काय?
हे काय?
<laughs> तुझी कविता आहे माझ्याकडे. मी वाचते आणि तू करून दाखव.
हां.
कविता कोणती?
कदंबाची अर्थातच.
अरे बापरे! बरं, बरं.
मी म्हणेन आणि तू त्याच्यावरती कथकच्या स्टेप्स कर.
बरं.
इथे ये. अलवार वाजवित वेणू तो स्वप्न मंदिरी आला. अलवार वाजवित वेणू तो स्वप्न मंदिरी आला. संकेत भेटीचा म्हणून प्रिय कदंब ठेवून गेला. संकेत भेटीचा म्हणून प्रिय कदंब ठेवून गेला. तनु वस्त्र रेशमी खुलते करी साजेसा शृंगार. तनु वस्त्र रेशमी खुलते करी साजेसा शृंगार. मनी ओढ कदंब वनीची ऋणझुणते वाट अधीर. मनी ओढ कदंब वनीची ऋणझुणते वाट अधीर. त्या गर्द निळ्या छायेत करी पुलकित कदंब नीला. त्या गर्द निळ्या छायेत करी पुलकित कदंब नीला. रोमांचित काया अवघी वाजेल अंतरी पावा. रोमांचित काया अवघी वाजेल अंतरी पावा. गोपींची वस्त्रे हरुनी तू लपसी कदंब वक्षी. गोपींची वस्त्रे हरुनी तू लपसी कदंब वक्षी. बालांच्या नटखट लीला सावळ्या जळाच्या साक्षी. बालांच्या नटखट लीला सावळ्या जळाच्या साक्षी. सावळे असे अद्वैत अंतरात नित प्रकटावे. सावळे असे अद्वैत अंतरात नित प्रकटावे. या कदंब तरुतळी येता देहाचे गोकुळ व्हावे. या कदंब तरुतळी येता देहाचे गोकुळ व्हावे. देहाचे गोकुळ व्हावे. खूप छान मानसी.
मानसी, इतकी सुंदर कविता लिहिली आहेस आणि इतकं तू छान करलंस की म्हणजे ना माझे डोळे ओलावले आणि खरं सांगायचं तर अंगावरती असं एक प्रकारचं ना शहारा आला किंवा रोमांच आले म्हटलं तरी कारण देहाचे गोकुळ व्हावे ही कल्पनाच इतकी विलक्षण आहे की म्हणजे खरोखरच एक ती ते तादात्म्य किंवा ती एकरूपता तुम्ही जिथपर्यंत साधत नाही तिथपर्यंत तुम्हाला तो मोक्षही मिळत नाही, तुम्हाला ती तृप्तीही मिळत नाही, ती निर्मितीही पूर्ण होत नाही.
खूप छान, खूप छान कविता. ही भावना खूप छान आहे यातली.
तर अशाच स्वरूपाची माझी एक कविता मी तुम्हाला म्हणून दाखवते.
अगदी जरूर.
कवितेचं नाव आहे एकरूप.
कण विरघळला शेवटचा, मी पण पुसले गेले. कण विरघळला शेवटचा, मी पण पुसले गेले. अस्तित्व निमाले माझे, मी तुझ्यात हरवून गेले. ठेवली न कोठे खूण, ठेवली न कोठे खूण, पुसल्या कडा मनाच्या. ठेवली न कोठे खूण, पुसल्या कडा मनाच्या. मम आत्मन अर्पून चरणी, मी तुझ्यात उजळून गेले, मी तुझ्यात उजळून गेले. एकता तना मनाची सुरसुरात आळवलेले, एकता तना मनाची सुरसुरात आळवलेले. छेडीत जीवीच्या तारा, मी तुझ्यात निनादत गेले, मी तुझ्यात निनादत गेले.
वा वा! क्या बात है!
कण विरघळला शेवटचा, मी पण पुसले गेले.
खूप सुंदर.
अस्तित्व निमाले माझे, मी तुझ्यात हरवून गेले, मी तुझ्यात हरवून.
क्या बात है! खूप छान, खूप छान अक्का.
मला वाटतं हीच एकरूपता, तादात्म्यता किंवा समर्पण वृत्ती जिथे येते तिथेच मग ती प्रेम असो, भक्ती असो किंवा काव्य निर्मिती असो, तिथेच ती खरी निर्मिती होते.
सुंदर. खरंय. खरंच आहे.
आणि असं जेव्हा एकरूपता काय म्हणूया वाचक आणि प्रेक्षकांमध्ये निर्माण होते तेव्हा रसनिष्पत्ती नक्कीच होते आणि फक्त कविता तुझी माझी न राहता ती आपल्या सर्वांची कविता होते, आपल्या सर्वांची कविता होते.
आपल्या सर्वांची होते. धन्यवाद. धन्यवाद.
सुरेख, सुरेख. कवितेचं सादरीकरण इतकं रंगून जाऊन केलं की त्याच्यामुळे आनंद द्विगुणित झाला.
धन्यवाद.
असं म्हणायला हवं की प्रत्येक वेळेला अभिव्यक्ती जेव्हा जेव्हा एक टप्पा ओलांडून पुढे येते, एक वेगळं नवीन स्वरूप घेऊनच पुढे येते. मी असं म्हणेन, अगदी सुरुवातीला जेव्हा अभिव्यक्तीचा कार्यक्रम झाला, ज्यांनी कोणी अभिव्यक्ती नाव दिलं, खूपच समर्पक नाव दिलं नाही का, तो एक वेगळा काळ होता. मग दुसरा काळ आला जेव्हा विद्या आणि मी महाराष्ट्र मंडळाच्या कमिटीमध्ये होतो आणि आम्ही अभिव्यक्तीचा एक प्रकारे जबाबदारी घेतली, तो काळ वेगळा होता. खरं खूप आठवणी आहेत, त्या शेअर करता येतील, पण आत्ता थोडंसं आपण लवकर लवकर पुढे जाऊया. तर तुमच्या ह्याच्यावर एक चार ओळी मला म्हणायच्या आहेत. फुलून येते संध्याकाळ, फुलून येते संध्याकाळ, रंगांची बाधा होते, निळ्या निळ्या कृष्णासाठीच सगळी सृष्टी राधा होते. आता पुढील संघ.